नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आणखी एका जिल्हा न्यायालयामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, अगोदर छत्रपती संभाजीनगर, नंतर अहमदनगर, नंतर बुलढाणा, आता लातूर जिल्हा न्यायालयामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि ही भरती मित्रांनो तेरा जागेसाठी होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की याची पात्रता काय मागितलेली आहे आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय लातूरमध्ये ही भरती निघालेली आहे. एकूण जागा आहेत तेरा. यापैकी दहा विद्यार्थ्याची नियुक्ती केल्या जाणार आहे आणि तीन विद्यार्थ्याचे नाव आहे प्रतीक्षा यादीमध्ये ठेवण्यात येणार आहे. असे तेरा विद्यार्थी निवडणार आहे. तर मित्रांनो, पात्रता बघा, याची पात्रता फक्त तुम्ही सदृढ शरीर एस टी लक्षात ठेवायचं, सदृढ शरीर एस टी असणे गरजेचं आहे. तुम्ही शिकलेले कितीही असेल तरी चालेल, पण तुमची शरीर एस टी सदृढ असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तुम्ही चौथी पास असाल, सातवी असाल, बारावी असाल, ग्रॅज्युएशन असाल, कोणतंही तुमचं एज्युकेशन झालं असेल किंवा झालं नसेल, फक्त तुम्ही शरीर एस टीने सदृढ असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला सफाईगार हे जे कामं आहे हे तुम्हाला करता येणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अनुभव असेल कामाचा तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, तुमचं कुठल्याही प्रकारचं एज्युकेशन झालं नसेल पण तुमची सदृढ शरीर एस टी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरून टाकायचा. यासाठी याला कुठल्याही प्रकारची एक्झाम शुल्क नाही आहे. तर मित्रांनो, वयोमर्यादा बघा, जाहिरात प्रसिद्धीच्या दिवशी म्हणजे तीस एप्रिल दोन हजार चोवीसनुसार अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. ठीक आहे, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय त्रेचाळीस वर्षापर्यंत. आणि तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारचे कामं करावं लागेल हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. निवड झालेल्या उमेदवाराची येथे नियुक्ती केली जाईल. तेथील न्यायालय इमारतीची, इमारतीच्या परिसराची, निवासस्थानाची व कार्यालयाच्या प्रसाधनगृहाची नियमित स्वच्छता व साफसफाई करणे आणि निगा राखणे, तर हे कामं तुम्हाला त्या ठिकाणी करता येणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हे जी नोकरी आहे हे कायमस्वरूपी आहे, परमनंट जॉब आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतका पगार दिला जाणार आहे. अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जाहिरात जी आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. बघा, जाहिरात अर्ज प्रमाणपत्र जिल्हा न्यायालय लातूरच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर बघा, त्या नमुन्यातच अर्ज व सोबतची प्रमाणपत्रे आणि कागदपत्राच्या स्वप्रमाणित प्रती अर्जासोबत सादर करावे. तर मित्रांनो, अर्जासोबत जे काही तुम्हाला प्रमाणपत्र दिलेले आहे ते सर्व जोडून पाठवायचे आहे आणि तुम्ही जे काही डॉक्युमेंट पाठवाल ते सर्व सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे, म्हणजे सर्व डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची. ठीक आहे, प्रमाणपत्रावर स्वतःची सही नाही करायची, फक्त डॉक्युमेंट्सवर झेरॉक्स प्रतीवर स्वतःची सही करायची. ठीक आहे मित्रांनो, अर्जासोबत तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स पाठवाल ते सर्व डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची, प्रमाणपत्रावर स्वतःची सही नाही करायची, फक्त डॉक्युमेंटवर करायची. ठीक आहे, आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर सफाईगार पदासाठी अर्ज असं नमूद करायचं. अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत सविस्तर व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत, तेव्हा तुम्हाला सांगणार की अर्ज कशा प्रकारे पाठवायचा, डॉक्युमेंट तुम्ही कोणकोणते लावू शकता आणि अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर चार, ज्या ठिकाणी तुम्ही फोटो चिटकाल त्यावर तुम्हाला स्वतःची सही करावी लागेल, फोटोवर स्वतःची सही करायची. आणि नंबर पाच बघा, दोन सन्माननीय व्यक्तींनी जाहिरातीच्या तारखेनंतर दिलेले चारित्र्याचे दाखले. तर मित्रांनो, जसे तुम्ही छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर यामध्ये दोन चारित्र्य दाखले पाठवलेले होते, त्याचप्रकारे दोन तुम्हाला या ठिकाणी पण पाठवायचे आहे. हे तुम्ही ग्रामसेवक, पोलीस पाटील, सरपंच, प्राध्यापक, तलाठी कुणाची तुम्ही दोन घेऊ शकता, प्रतिष्ठित व्यक्ती असली पाहिजे मित्रांनो ते. ठीक आहे, तसेच तुम्हाला अर्जासोबत नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला जोडावे लागेल, घोषणापत्र पण तुम्हाला जोडावं लागेल. ठीक आहे, अर्ज व्यवस्थित भरायचा आणि पाठवायचा. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे बघा. अगोदर जे विद्यार्थी अर्ज भरल त्याची अल्पसूची तयार केल्या जाणार. लक्षात ठेवायचं, अल्पसूची तुमची तयार केल्या जाणार आहे. अर्ज भरला म्हणून तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार असंच विचार करायचा नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त अर्ज भरून पाठवायचा आहे. अल्पसूचीमध्ये तुमचं नाव आलं तर तुमची वीस गुणाची चापल्य व सफ सफाईगार कामाचे मूल्यमापन चाचणी घेतल्या जाणार. ठीक आहे, तुमची वीस गुणाची चापल्य चाचणी घेतल्या जाणार साफसफाई कामाची. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी यामध्ये चांगल्या प्रकारे गुण प्राप्त करेल तर एका जागेसाठी तीन विद्यार्थी हे मुलाखतीला बोलावणार आहे, म्हणजे एकाच तीन प्रकारे विद्यार्थी या ठिकाणी बोलावणार आहे आणि वीस गुणाची तुमची तोंडी मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, वीस गुणाची तोंडी मुलाखत होणार आहे आणि वीस गुणाची चापल्य व साफसफाईगार चाचणी घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही टी सी पण जोडू शकता अर्जासोबत किंवा जन्माचा दाखला पण तुम्ही जोडू शकता. ठीक आहे, वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही दोनपैकी कुठले डॉक्युमेंट जोडू शकता. तर बघा, ज्या विद्यार्थ्याचे नाव अल्पसूचीमध्ये येणार आहे त्यांनी जिल्हा न्यायालयाच्या संकेतस्थळावर तसेच सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, संपूर्ण जी यादी आहे हे तुम्हाला वेबसाईटवर प्राप्त केल्या जाईल. पुढील चाचणीकरिता बोलावण्याबाबतची सूचनाही साध्या टपालाद्वारे दिली जाणार असल्यामुळे उमेदवारांनी वेळोवेळी संकेतस्थळावर भेट देणे त्यांच्या हिताचे राहील. तर मित्रांनो, संपूर्ण जी माहिती आहे हे तुम्हाला वेबसाईटवर प्राप्त केल्या जाणार आहे, म्हणून वेबसाईटवर सतत भेट देत राहायची.
लघुसूची प्रसिद्ध करते वेळीच ओळखपत्राचा नमुना संकेतस्थळावर अपलोड केला जाईल. तर मित्रांनो, लघुसूची जेव्हा तयार होईल तेव्हा ओळखपत्राचा नमुना पण तुम्हाला साईटवर उपलब्ध केला जाणार आहे. त्यानंतर ओळखपत्राचा नमुना उमेदवारांनी संकेतस्थळावरून अपलोड करून घेऊन व्यवस्थितरित्या भरून आणि त्यावर आपले नवीनतम पासपोर्ट आकाराचे छायाचित्र अर्जासोबत पूर्वी सादर केलेले. लक्षात ठेवायचं, जो तुम्ही अर्जाला फोटो चिटकवलेला आहे तसंच तुम्ही आपल्या ओळखपत्राला तुम्हाला चिटकावं लागेल, पण केव्हा, जेव्हा तुमचं नाव लघुसूचीमध्ये येईल. आणि काळ्या शाईने स्वाक्षरी करावी. त्या ठिकाणी तुम्हाला सही करण्यासाठी जागा मिळेल आणि काळ्या शाईने स्वाक्षरी करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच अर्ज भरायचा. तर या ठिकाणी हा अर्जाचा नमुना दिलेला आहे, हा व्यवस्थित वाचून घ्यायचा. जर अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबतचा सविस्तर व्हिडिओ उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचा. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट वगैरे जोडून पाठवून द्यायचे आहे. हे जे प्रतिज्ञापत्र आहे हे पण तुम्हाला पाठवायचं आहे. तसेच मित्रांनो, हे चारित्र्य दाखले दिलेले आहे हे तुम्हाला दोन पाठवायचे, लक्षात ठेवायचं. या ठिकाणी एकच दिलेलं आहे, असे तुम्हाला दोन पाठवायचे आहे. आणि घोषणापत्र दिलेलं आहे हे पण तुम्हाला अर्जासोबत पाठवायचं आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्ही एक तर स्पीड पोस्टनेच पाठवायचा, लक्षात ठेवायचं. स्पीड पोस्टने अर्ज पाठवायचा किंवा रजिस्टर पोस्टने पाठवायचा, दोन्हीपैकी कुठल्या एका पोस्टने अर्ज पाठवायचा आहे. अर्ज स्वतः घेऊन जायचा नाही, त्या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. अर्ज एक तर स्पीड पोस्टने पाठवायचा किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा. याची अंतिम तारीख आहे चौदा मे सायंकाळी सहा वाजेपर्यंत. ठीक आहे, चौदा मे सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही आपले अर्ज पाठवू शकता. आणि मित्रांनो, अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, प्रबंधक जिल्हा सत्र न्यायालय लातूर या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, चौदा मे सायंकाळी सहा वाजेपर्यंत याची अंतिम तारीख आहे. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदासाठी अर्ज असं नमूद करायचं. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्यावर लिहायचं. तर अर्ज कशा प्रकारे भरायचा जेव्हा मी व्हिडिओ बनेल त्यामध्ये तुम्हाला सांगेल की पॉकेट कशा प्रकारे भरावा लागेल तुम्हाला. आता
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, अर्ज एक स्पीड पोस्टनेच पाठवायचा किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा. साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही, स्वतः घेऊन जायचं नाही. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवा त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदासाठी अर्ज. ठीक आहे मित्रांनो, आणि याची अंतिम तारीख आहे चौदा मे. चौदा मे सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. चौदा मेची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल, संपूर्ण पी डी एफ जी आहे ते साईटवर दिलेली आहे, साईटवरून डाउनलोड करू शकता किंवा आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळवून देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.